महाराष्ट्र देशाच्या विकासामध्ये महत्त्वाची भूमिका बजावत असून सर्वांच्या प्रयत्नातून आणि सहकार्यातून आणखीन प्रगत आणि संपन्न महाराष्ट्र साकारण्यासाठी कटिबद्ध होण्याचं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. महाराष्ट्र दिनानिमित्त मुख्यमंत्र्यांनी राज्यातील जनतेला संबोधित करत महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा दिल्या. येत्या काळामध्ये महाराष्ट्र हे देशातीलच नाही तर जगातील प्रगत राज्य असेल हा सरकारचा संकल्प असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळेस नमूद केलं. महाराष्ट्रानं गेल्या ६५ वर्षांमध्ये उद्योग, शिक्षण, आरोग्य, कृषी, कला, क्रीडा, साहित्य, सामाजिक न्याय अशा विविध क्षेत्रांमध्ये केलेल्या प्रगतीचा मुख्यमंत्र्यांनी यावेळेस लेखाजोखा मांडला. सर्वसामान्यांसाठी सुरू असलेल्या विविध योजनांच्या माध्यमातून नागरिकांचं जीवन सुखकर करण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचं मुख्यमंत्री यावेळेस म्हणाले.
ध्येय असून राज्यातील प्रत्येक इंच शेत जमिनीला हक्काचे पाणी मिळावे यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. Ease of living या संकल्पनेनुसार राज्यातील नागरिकांचे जीवनमान उंचावण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. सर्वसामान्य माणसांचे हित हाच आमचा संकल्प आहे. आपल्या सर्वांच्या सहकार्याने सुरक्षित सुसंपन्न राज्य घडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. येत्या काळात महाराष्ट्र हे देशातीलच नाही तर जगातील प्रगत राज्य असेल या संकल्पासह पुन्हा एकदा सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा.
तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही महाराष्ट्र